अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे एकोणीस भाग यापूर्वीच अपलोड केले आहेत. ते ऐकण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जून आणि मयुरी त्या पावसाळी वातावरणाचा मनसोक्त आनंद घेत होते. नेहमीसारखी ती पावसात गेली नाही. त्याच्यासोबत त्याच्या हातात हात घालूनच नुसता पाऊस पाहत होती. तिच्या अंगावर पडणाऱ्या पाण्याच्या तुषाराने ती शहारत होती. का गं, आज नाही का मनसोक्त आनंद घेत पावसात भिजायचं तुला? त्या दिवशी तुमच्यासोबत भिजले ना, आता मन भरलं माझं. आता ठरवलंय एकटीनं असं पावसात भिजायचं नाहीच. जेव्हा तुमचा मूड असेल तेव्हाच तुमच्यासोबतच घेईन मी मनसोक्त आनंद. अगं वेडाबाई, माझ्यासाठी तू तुझा आनंद का टाळते आहेस? तो हसत म्हणाला. कुठे टाळते आहे, उलट पावसाचाच आनंद घेत आहे. इथे काय आणि तिथे काय, पण तुमच्यासोबतच. आणि तिने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. मग चल, मीही येतो. नको, तुम्ही लगेच आजारी पडता. मग तू आहेस ना मला इंजेक्शन द्यायला? तो तिला हळूच म्हणाला आणि हे ऐकून तिथले सगळेजण मोठ्याने हसायला लागले. तसा मयुरीने लाजून त्याला चिमटा काढला आणि तोही गोरामोरा झाला. दोघेही अगदी लाल झाले होते लाजून. मग ती म्हणाली, आता कोणतीच गोष्ट तुमच्याशिवाय मी करणार नाही. ती असं म्हणाली आणि तो गोड गोड हसला. ती त्याला तिच्या प्रत्येक गोष्टीत सामावून घेत होती. त्यांना पाहून सगळी बाकीची जोडपी हसत होती. त्यातली एक मुलगी म्हणाली, किती प्रेम आहे ना दोघांचं एकमेकांवर, नक्कीच लव्ह मॅरेज असणार. आणि हे ऐकून अर्जून मयुरीला डोळा मारत म्हणाला, मग काय मयुराणी, सांगायची त्यांना आपली मॅरेज स्टोरी? ती गालात हसली आणि पावसाकडे बघत त्याला मिठी मारत, नाही, काही गरज नाही असं म्हणाली. का गं, सांगू दे की. नको, म्हणजे इथेही फाजीलपणा सुरू होईल तुमचा. आणि तो हसायला लागला. त्यानं जाऊन दोन कणीस आणली, पण दोघेही एकच कणीस खात होते आणि ते पाहून रोमॅन्टिक क्यूट कपल असं सगळे म्हणत होते. परत येताना रस्त्यात त्याने तिच्यासाठी गजरा घेतला. गजरा पाहून मॅडमची कळी खुलली आणि तो आणि ती त्याच्याकडे पाठ करून बसली. हसतच त्यानं तिच्या केसांमध्ये गजरा घातला आणि निम्मा गजरा तसाच ठेवून दिला आणि तिला हसायला आलं, कारण त्यानं अर्धा गजरा का ठेवला हे तिला कळलं होतं. अहो, आपण प्रीतीकडे उद्या जाणार आहे ना, मग आत्ताच खरेदी करूया. थांबा हं, प्रीतीला फोन लावून विचारते की काय काय आणायचं. आणि तिनं तिचा मोबाईल बघितला तर स्विच ऑफ झाला होता. शी, मोबाईल स्विच ऑफ आहे. हल्ली बॅटरी लगेच उतरते माझ्या मोबाईलची आणि माझा चार्जर पण नाही सोबत.
ए मयू, असं का म्हणतेस? तो तिला उगाच ओरडत म्हणाला. का, काय म्हणाले मी? आता काय म्हणालीस? मोबाईल स्विच ऑफ झाला असं म्हणाले. नाही गं, त्यानंतर. अहो काय चाललंय तुमचं? तुम्हीच सांगा, ती वैतागत म्हणाली. चार्जर नाही म्हणालीस ना आता तू? हो, त्यात काय मग एवढं? ती चिडून म्हणाली. अगं मग मी कोण आहे? म्हणजे? तिनं काहीही न समजून त्याला विचारलं आणि तो तिच्या कानाजवळ ओठ आणून हळूच म्हणाला, मी तुझा चार्जरच आहे की. करू का तुला चार्ज? बघ तू तयार असशील तर. आत्ताच करतो, लगेच. आणि तिला त्याचं सगळं सगळं मार्मिक बोलणं कळलं. शी, जा तिकडे, निर्लज्जपणाचा कळस झाला हा. किती घाणेरडं बोलता हो. शी. तो मात्र खूप हसत होता तिचा लाजून लाल झालेला चेहरा पाहून. तिला धड रागावताही येईना, हसताही येईना आणि लाजताही येईना. तोंड ओंजळीत झाकून तशीच बसली ती. तो मात्र तिच्या प्रतिक्रिया पाहून खूप खूप हसत होता. जणू काही रात्रीपासून तो हसला नव्हता आणि आता ते व्याजासकट वसूल करून हसत होता. त्यानं गाडी उभी केली आणि खाली उतरून पोट धरून हसायला लागला आणि त्याला हसताना पाहून तीही खाली उतरून त्याला चिमटा घेऊन हसू लागली. दुष्ट, काहीही बोलता, ती लाजत लाजत हसत म्हणाली. अगं एक काहीतरी कर, एकतरी रागव नाहीतर चिड तरी. सगळंच कसं एकदम करतेस? हो का? आता याचेही क्लास सुरू करा आणि शिकवा मला. हो हो शिकवतो, पण त्याआधी तुझी बॅटरी चार्ज करतो. आणि पुन्हा हसायला लागला. किती नालायक माणूस आहे हा. किती चावट बोलावं जरा म्हणून विचार करायचा नाही. मला काय वाटेल याचा? का, बायकोच आहेस की माझी. आणि तसंही मुळाक्षराच्या बाहेरचं काय बोललो गं मी? हां सांग बरं. आणि ती पुन्हा हसायला लागली. किती संभाषण कौशल्य होतं त्याच्याकडे. भले भले वकीलसुद्धा हार मानतील त्याच्यापुढे. तिनं कसंबसं हसू कंट्रोल केलं आणि तो पुन्हा म्हणाला, ए मयू, करायची का चार्जिंग? पुन्हा विचारलं नाहीस असं म्हणू नकोस हां. नाही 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 असं म्हणून ती लाजून पळाली आणि मागच्या सीटवर बसली. का गं, मागे का बसलीस? चल पुढे ये. नाही, तुमचा चावटपणा काही संपत नाही, मी नाही येणार. नवरेगिरी करीन हां आता मी. तो तिला ओरडत म्हणाला. करा, पण मी नाही येणार. कशी येत नाही बघतोच, असं म्हणून तो तिला उचलायला लागला आणि ती म्हणाली, माझी शपथ आहे तुम्हाला, हात नका लावू. आणि तो थांबला आणि थोडासा चिडून म्हणाला, ठीक आहे, दाखवतोच तुला. अहो अर्जुनराव, काय काय दाखवणार? ती हसत म्हणाली आणि त्याने गाडी सुरू केली. तिला मनातून खूप आनंद होत होता त्याला असा चिडलेला पाहून. चिडला तरी खूप खूप क्यूट दिसत होता तो. सगळ्या लुकमध्ये हँडसम दिसायचा. या क्षणी त्याचे दोन्ही गाल धरून ओढावे असं तिला वाटलं. तो मात्र आरशात तिला पाहून मनातल्या मनात हसत होता.
दोघांनी बाहेरच डिनर केला आणि ताटामध्ये रसगुल्लाच होता स्वीट डिश म्हणून आणि त्याने तो एका घासात खाल्ला, अख्खाच्या अख्खा, तिच्याकडे बघत बघत. तशी ती लाजायला लागली आणि दोघेही घरी आले. तो गाडी पार्क करत होता. रात्र बरीच झाली होती तोपर्यंत ती घरात आली आणि बेडरूमचं दार लावून घेतलं. तो गाडीतून गजरा घेऊन आला. त्याचा सुगंध पूर्ण घरभर पसरला होता. त्यानं दरवाजा ढकलला तर तो बंद होता. ए मयू, दार का लावलंस? उघड ना. ती काहीच बोलत नव्हती. मयू, काय करतेस? अजूनही चिडली आहेस का? आज मी इथंच थांबायचं आहे का? काय चाललंय तुझं? आणि मग तिने दरवाजा उघडला आणि तिला पाहून तो मनात म्हणाला, आजही या गजऱ्याच्या नशिबात नाही तिच्या केसात माळणं. कारण तिने आज त्याने दिलेला सरप्राईज गिफ्टचा गाऊन घातला होता. त्याला आवडतो म्हणून. सुळसुळीत झिरझिरीत अंगाला घट्ट चिकटला होता तो आणि तिच्या अंगावर एकही दागिना नव्हता. डोळ्यातील लज्जा हा एकमेवच दागिना. त्यातच ती खूप सुंदर दिसत होती. खाली मान घालून पायाकडे पाहत होती आणि उभी होती तशीच. केस एका बाजूला छातीवर रुळत होते. ती आता त्याची वाट बघत होती की कधी तो तिला जवळ ओढून घेईल. दुपारी त्यानं किती घट्ट हात दाबला होता तिचा. रात्री त्याचा मूड तिच्यामुळे गेला होता म्हणून दिवसभर स्वारींचा मूड नीट करण्याचे तिचे प्रयत्न त्यानेही पाहिले होते आणि हे सरप्राईज तर त्याच्या कमालीचे आवडीचे. मग तो आज काही केल्या तिला लवकर झोपू देणारच नाही. आणि तिला त्याचा मघाचा चार्जरचा जोक आठवला आणि ती तिचं हसू दाबण्याचा खूप खूप प्रयत्न करत होती. किती गोड आहे ना तो. त्यालाही असा एका घासातच खावंसं वाटतं, पण खाऊन पुन्हा दुसरे अर्जुनराव कुठून आणू? तिचा भोळा प्रश्न. जाऊ दे, त्यांच्यासारखं नाही यायचं आपल्याला बोलायला. स्वारी किती संभाषण चतुर आणि असं चावट बोलणं त्यांचं त्यांनाच शोभतं. आपण आपलं यातच समाधान मानायचं की ते माझे आहेत, फक्त आणि फक्त माझे आणि माझेच. हे असं तिला त्याला घट्ट मिठी मारून म्हणायचं होतं आणि या कल्पनेनेच तिच्या अंगावर काटा आला. मघाशी त्याने एका घासात खाल्लेला रसगुल्ला तिला आठवला आणि त्याची खट्याळ नजर आठवून तिचं अंग मोहर आल्यासारखं फुलून आलं होतं, मोहरून आलं होतं. पण आज तो का इतका वेळ लावत होता तिला जवळ घ्यायला? रागावले की काय गाडीत मागे बसली म्हणून? एरवी अर्जुनराव तिच्यापेक्षा जास्त अधीर असतात, मग आज स्वारीचा काही वेगळा मूड तर नाही ना? ती नजर खाली झुकवून विचार करत होती. पण तिचं सरप्राईज पाहून अर्जुनला मात्र आनंद झाला नाही. त्यानं गजरा तसाच टेबलवर ठेवून दिला आणि सरळ बाथरूममध्ये गेला फ्रेश व्हायला. काय हे, आज कसं फ्रेश व्हायचं सुचलं? एरवी तर फ्रेश न होताच चालतं की साहेबांना सगळं, ती लटक्या रागातच मनात म्हणाली. आणि अर्जून मात्र पाच दहा पंधरा मिनिटे झाली तरी आतच होता. मस्त अंघोळ करत होता.
ती तो बाहेर येण्याची वाट पाहत होती आणि तिने शॉवरचा आवाज ऐकला. एरवी मला म्हणतात डोक्यावर पडलीस का, आणि आता काय हे डोक्यावर पडलेत का? आता कोण आंघोळ करेल का? तेही मी इतकी तयार असताना. अर्जून निवांत त्याचं काम करत होता. कसलीही घाई नव्हती त्याला. मगाशी तर त्याचा मूड एकदम छान होता, मग आता काय झालं काहीच कळेना. त्यांनी माझ्याकडे बघितलं ना का नाहीच बघितलं? कारण तिची नजर तर खालीच होती. पण तो तिला बघणार नाही असं कधीच कधीच एक हजार एकशे एक टक्के होणारच नाही. फुलपाखरू कसं आपोआप फुलावर येतं गोडमध टिपण्यासाठी, तसाच तोही रोज आपोआप तिच्याजवळ यायचा, तिच्या रसरशीत गुलाबी ओठातला गोड गोड मध टिपण्यासाठी. आणि तो बाहेर आला. आता तरी ते जवळ येतील असं वाटून ती लाजली आणि तो तिच्या जवळ आला. हळूहळू पावलं टाकत तिच्याकडे नजर रोखून बघत होता. तो जसा जसा पुढे येत होता तशी तशी तिची धडधड आणखीनच वाढत होती. ती मागे मागे सरकत होती आणि मागे टेबल होतं. ती टेबलला अडकली. मागे जागाच नव्हती. आता तो काय करेल हे तिला माहीत होतं. ती डोळे मिटून उभी होती. आता तो तिच्या खूप जवळ आला. तिची छाती त्याच्या छातीला स्पर्श करत होती आणि त्याच्या शरीराचा चंदनी सुगंध तिला धुंद करत होता. नुकताच आंघोळ केल्यामुळे तो खूप टवटवीत फ्रेश वाटत होता. त्यानं तिच्या ओठांकडे टक लावून क्षणभर पाहिलं आणि तिला वाटलं आता तो तिला किस करणार. तिने तिचे डोळे उघडले तर तो आता खूप जवळ होता तिच्या. मग त्यानं तिच्या मानेवरचे केस बाजूला केले आणि तो मानेवर किस करेल असं तिला वाटलं आणि पुन्हा तिनं लाजून डोळे बंद केले आणि अर्जुनने त्याची नजर मागच्या टेबलवर वळवली. तिथला मोगऱ्याचा गजरा घेतला आणि बेडरूम बाहेर गेला. किती वेळ झाला ती तशीच उभा होती आणि तो अजून का काही करत नाही म्हणून तिने डोळे उघडले तर तो कुठेच नव्हता. तिला टी व्हीचा आवाज आला. तिने बाहेर हॉलमध्ये पाहिलं तर स्वारी मस्त सोफ्यावर झोपून टी व्ही पाहत होती आणि मोगऱ्याचा सुगंध घेत होता तो. फार रुबाब चालला होता त्याचा. तिला आता काहीच कळेना काय करायचं आणि ती त्याच्याकडे गेली. थोडीशी चिडून म्हणाली, काय झालंय? कुठे काय? मग हे काय चाललंय? टी व्ही पाहतोय. ते दिसतंय मला. अरे वा, दिसतंय ना, मग का विचारतेस? मला दिसतंय, पण तुम्हाला काही दिसतंय की नाही? हो दिसतंय ना, टी व्ही दिसते. दिसतंय म्हणूनच तर टी व्ही बघतोय ना. तो आता तिची फिरकी घेत होता. एखाद्याची फिरकी घेण्यात अर्जुनराव खूपच तरबेज होते. टी व्हीचं नाही म्हणत मी. मग आणखी कशाबद्दल बोलत आहेस तू? त्यानं टी व्हीकडे बघतच मुद्दाम तिला विचारलं.
तिला आता बोलायची लाज वाटत होती. कारण रोज तर तो ती काहीही न बोलता तिच्या नजरेतूनच तिच्या भावना समजून घ्यायचा आणि तिच्या इच्छा पूर्ण करायचा. लग्न झाल्यापासून आतापर्यंत तिने एकदाही तोंडाने बोलून त्याच्याकडे त्या सुखाची मागणी केली नव्हती. सगळं कसं नजरेतूनच चालायचं. अगदी तिने त्याला मनापासून स्वीकारलं आहे हे सुद्धा तिने तोंडानं सांगितलं नव्हतं. त्यानंच ओळखून घेतलं होतं तिच्या नजरेतून, ती काही बोलायच्या आतच. आणि तिला स्वतः बेडवर झोपवलं होतं. कारण तोच तिला म्हणाला होता की जोपर्यंत तू मला मनापासून पती म्हणून स्वीकारत नाहीस तोपर्यंत तुला माझ्याबरोबर बेडवर झोपण्याचा हक्क नाही. आणि त्याने तिला सोफ्यावर झोपवलं होतं काही दिवस. जेव्हा तिच्या नजरेत त्याला दिसलं की तिने त्याचा मनापासून स्वीकार केला तेव्हा तिने काहीही न बोलताच त्यानं तिला त्याच्या बेडवर ठेवलं होतं. आणि आज का यांना माझ्या नजरेची भाषा समजत नाही? मला बोलायला लाज वाटते. कसं म्हणू की मला तुमच्या मला जाऊ दे. किती लाज वाटत होती तिला. घ्या ना हो समजून, घ्या ना मिठीत, असं ती तिच्या मनातूनच त्याला साद घालत होती. पण ती त्याच्यापर्यंत पोहोचतच नव्हती. तो निवांत टी व्ही पाहत होता. तिने त्याला आवडतं तसं सरप्राईज त्याला दिलं होतं. पण आज पहिल्यांदाच तिला कळत होतं की नवरा म्हणजे काय चीज असतो. इतर बायकांच्या तोंडून ती बरेचदा ऐकायची. नवरा रागवला, ओरडला, चिडला, त्यानं शिव्या दिल्या, मारलंसुद्धा, पण तिला यापैकी कशावरच विश्वास नव्हता. कारण तिचा नवरा तसा तिच्याशी कधी वागतच नव्हता. नेहमी प्रेमात बोलणं आणि लहान मुलासारखं हट्ट करणं एवढंच त्याच्या नात्यात होतं. तिचा संसार जणू ती तिला भातुकलीच्या खेळासारखाच वाटायचा. पण आज त्यानं तिचा घामच काढला होता. तेही न रागवता, न ओरडता, न चिडता, न हात उचलता, अर्जून स्टाईलने फक्त दुर्लक्ष करून. आणि त्यानं फक्त दुर्लक्ष केलं तर तिची ही अवस्था. आणि जर रागवायला लागला, ओरडला, शिव्या दिल्या तर काय होईल मयुराणीचं? बापरे, तिला आता नुसत्या कल्पनेनंच रडू यायला लागलं. तो तिच्याकडे लक्षच देत नव्हता आणि तिची सहनशीलता संपली. ती तिथेच खाली बसून रडायला लागली. सांगा ना, माझं काय चुकलं? का असं दुर्लक्ष करताय माझ्याकडे? मी बाळाचा विषय पण काढणार नाही परत. आणि ती खूप खूप लहान मुलीसारखी मुसमुसत रडायला लागली. आणि तो मनात हसत म्हणाला, झालं, काढलंच हिनं हिचं शस्त्र बाहेर. काही नाही जमलं तरी हे मात्र बरोबर जमतं मॅडमना. आणि तो तिला हात न लावताच म्हणाला, मयू, थांबव बरं रडणं. तिला वाटलं आता तरी जवळ घेतील, मिठीत घेतील, थोपटतील, मला शांत करतील नेहमीसारखं. पण नाही, अर्जुनराव जेवढे प्रेमळ तेवढेच कठोर होते. फणसासारखे वरून काटे, आतून गोड गरे. पण फणस तरी वरून ओबडधोबड दिसतो, पण हे कसले हँडसम, गोरे गोमटे चिकणे, वरून सुंदर आणि आतून गोड. पण हे नेहमीचे गोड गोड अर्जुनराव आज का असं वागत आहेत? तिला आता त्याचा दुरावा सहन होत नव्हता.
तिचं शरीर बंड करून उठलं होतं. तिचं मन तिचं ऐकत नव्हतं. कसं ऐकेल? ते तर कधीच अर्जुनला फितूर झालं होतं. तिचा कोणताच अवयव तिचं ऐकत नव्हता आणि मग न राहवून ती स्वतःच त्याच्या मिठीत शिरायला निघाली. तसा तो मागे सरकला आणि ती चकित झाली. आता ती अगतिक होऊन हातपाय आपटू लागली. आता माझा स्पर्शही नको का तुम्हाला? असं झालं तरी काय? मागेच बसले ना फक्त गाडीत मी. याचाच राग आला ना तुम्हाला? पण घरी येऊन दिलं ना सरप्राईज मी. आता तुम्ही का चिडत आहात? सोडा की राग. आणि मग तो फारच तुटक आणि कोरड्या आवाजात नवरेगिरी करत म्हणाला, ती शपथ काढलीस तर जवळ येईन ना मी तुझ्या? हात लावला तर शपथ आहे माझी तुम्हाला असं कोण म्हणालं होतं मगाशी? तो तिला चिडवत तिच्या टोनमध्ये म्हणाला आणि तिला समजलं की तो का असं करत होता. माझाच मूर्खपणा झाला. घ्या, घाला शपथा अजून. आपला नवरा किती स्मार्ट आणि हुशार आहे माहीत असतानाही काय गरज होती त्याला शपथ घालायचा शहाणपणा करायची? शपथ घालून मी विसरून गेले, पण अर्जुनरावांच्या अजून लक्षात आहे. घ्या अजून स्वतःच्या हाताने स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड पाडून. ती आता तिलाच शिव्या घालत होती आणि खूप लाडात येऊन रडक्या स्वरात म्हणाली, अहो माफ करा ना, झाली चूक, पुन्हा असं करणार नाही. आणि अर्जून काहीसा चिडून म्हणाला, बोल हां बोल, अजून काही राहिलं असेल तर तेही बोल. एक काम कर ना, आकाशवाणीचं दिवसभराचं समालोचनच कथन कर. दूरदर्शनच्या बातम्या सांग किंवा हवामानाचा अंदाजही सांग. म्हणजे थोड्या वेळाने कसं पहाटच होईल आणि मग जागरण झाल्यासारखं वाटेल, गोंधळ न घालताच. पण शपथ सुटली असं काही म्हणू नकोस, बिनडोक कुठली. आणि मग ती म्हणाली, सुटली शपथ. तसा त्यानं सुटकेचा निश्वास टाकला. आता त्याला खूप हायसं वाटत होतं आणि तो खूप हसायला लागला आणि आवेगाने खूप खूप घट्ट मिठी मारली तिला. ती खूप रडली होती. आज त्यानं तिला खूप पिडलं होतं. त्याला थोडं गिल्टी वाटत होतं आणि त्याने तिला मिठी मारली म्हणून तिला बरं वाटत होतं आणि तिच्या कमरेत हात घालून गुदगुल्या करून तिला हसवू लागला. तोही कमी उतावीळ नव्हता तिच्याजवळ येण्यासाठी. पण लाडक्या बायकोची लाडकी शपथ कशी मोडणार? सरप्राईज पाहून मनात आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या, पण शपथेने बांधून ठेवलं होतं ना. मग त्यानं तिला तशीच सोफ्यावर झोपवली आणि हळूच तिच्या कानात म्हणाला, आता तरी चार्जिंग करायची ना? आणि ती गोड हसली. नजरेनंच होकार देत त्याच्यात सामावून गेली. त्यानं पुन्हा तिला मिठी मारली आणि मनात हसत म्हणाला, आता परत घालशील का शपथ? आणि तीही मनात म्हणत होती, काहीही झालं तरी पुन्हा शपथ घालण्याचा मूर्खपणा करणार नाही.